नमस्कार मंडळी, आताची मोठी बातमी, पिंपरी येथील पूल वाहून गेला आहे. 24 तारखेला रात्री 11च्या सुमारास ही घटना घडली.
अमावस्येची ती काळी रात्र.
पिंपरी येथील हा पूल वाहून गेलेला आहे. हा इसवी सन 65 सालात बांधण्यात आलेला होता पूल. हा पूल यंदा 2025ला वाहून गेलेला आहे. हा पूर्वीच पूल होता. 1965 सालात हा बांधण्यात आलेला होता. हा आता पूल वाहून गेला आहे. रिक्षावाला थोडक्यात बचावलेला आहे.
प्रशासनाचा हलगर्जीपणा. ऐन गणपतीच्या सणात हा पूल पडलेला आहे.
आता पर्यायी मार्ग पेलांबे ब्रिज इथून पर्यायी मार्ग काढण्यात आलेला आहे. बाहेर पडण्याचं पुढील मराठी शाळा इथं हा रस्ता बाहेर पडतो पेलांबे ब्रिजचा. हा सर्व चाकरमान्यांनी हा रस्त्याचा वापर करावा. पेलांबे ब्रिज ते खडपोली मराठी शाळा इथं हा रस्ता बाहेर पडतो व हा दसपटीला जॉईन होतो हा रस्ता. तर ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.